सावंतवाडी शहरात वटपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरात ठिकठिकाणी असलेल्या वडाच्या झाडाची पूजा करून सुवासिनींनी वडाच्या झाडाला 7 फेऱ्या मारून आपलं व्रत पूर्ण करत हा उत्सव साजरा केला. यावेळी सावंतवाडी शहरात ठिकठिकाणी वटवृक्षाजवळ सुवासिनी या निमित्तानं एकत्र आल्या होत्या. संपूर्ण महाराष्ट्रभर वटसावित्रीचं व्रत मोठ्या उत्साहात साजरं केलं जातं. जन्मोजन्मी हाच पती मिळावा या हेतूनं सर्व सुवासिनी हे व्रत करत असतात. सावंतवाडी शहरात सुद्धा गुरुवारी मोठ्या उत्साहात हा सण साजरा करण्यात आला. अनेक ठिकाणच्या वडाच्या झाडाची पूजा करून वडाला 7 फेऱ्या मारून ब्राह्मणांकरवी पूजा करून हे व्रत करण्यात आलं. सुवासिनींनी एकमेकांना हळदी कुंकू लावून फळांचं वाण दिलं.
वडपूजा, वटपौर्णिमेला वटपूजा करून सर्व स्त्रियांना एकमेकांचं प्रेम व्यक्त करून आम्ही वटपौर्णिमा साजरी करतो.
वटपौर्णिमेचा सण सावंतवाडीत मोठ्या उत्साहात दरवर्षी साजरा केला जातो. आपल्यासोबत आहेत सावंतवाडीचे कशाळीकर भटजी, त्यांना विचारूया वटपौर्णिमा सणाचं महत्त्व. भटजी, काय सांगाल, वटपौर्णिमा सण कशा प्रकारे साजरी केली जाते, का साजरी केली जाते?
वटपौर्णिमा हा सण साजरा केला जातो त्याचं कारण की ज्यावेळी पार्वती ही मूळ देवता आहे, शंकर पार्वती ही मूळ देवता आहे आणि त्या देवते पार्वतीने हे व्रत प्रत्येक स्त्रियाने आपल्या पुढे चालवावं ह्या दृष्टिकोनातून वटपौर्णिमेची ही निर्मिती केलेली आहे.
आणि हे आजच्या दिवशीच का केलं जातं? आज पौर्णिमेच्या दिवशी
प्रत्येक पौर्णिमा ही ज्या 12 पौर्णिमा आहेत त्याच्यातून प्रत्येक पौर्णिमा ही निन्य पौर्णिमा दिली जाते. त्याच्यातून आजची ही वटपौर्णिमा ही वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. प्रत्येक जणांनी इथून म्हणजे ह्या इथून पुढे चातुर्मास चालू होतो, म्हणजे 4 महिने म्हणजे यात्रा, तीर्थयात्रा वगैरे काही करायचं नसतं व व्रतवैकल्य ही ह्या पौर्णिमेपासून सुरुवात होते.
अमित पालव, Kokan Now, सावंतवाडी.